नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी ब्रासो सिल्कची ही साडी वेअर केली आहे. प्रिंटेड साडी आहे, छान असा व्हायब्रंट येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो की ब्लॅक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरापर्यंत पूर्ण या साडीवरती प्रिंट दिलेला आहे. प्रिंटेड साडी आहे. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर डेली रुटीनला आपल्याला काय वेअर करायचा हा मोठा प्रश्न असतो. तर अशा वेळी तुम्ही ही सिम्पल, सोबर आणि तितकीच सुंदर दिसणारी साडी डेफिनेटली ट्राय आउट करू शकताय. इतकी सुंदर साडी, या साडीची किंमत जरी 770 असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 700ला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा कॉफी कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पर्पल कलरची बॉर्डर आहे. काहीतरी युनिक असं कॉम्बिनेशन आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पर्पल कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की ब्लॅक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की डार्क ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा लेमन कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की रेड कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या प्रिंटेडमध्ये देखील अनेक व्हरायटी अवेलेबल आहेत, अनेक प्रिंट्स आहेत, अनेक कलर आहेत आणि लग्नसराईमुळे तर काठपदराच्या साड्यांवरती देखील 50%, 20 to 50%ची ऑफर चालू आहे आणि नऊवारीवरती देखील 20%ची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीजला एकदा डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.